नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी त्या काल ना बाहेर गेले होते म्हणून मला काही ब्लॉग टाकायला जमलं नाही. परवाच्या दिवशी गेले होते, एक दिवस तर खूप उशीर झाला मला यायला, दहा साडेदहा वाजल्या घरी यायला मला. तरी पण रात्री दहा साडेदहा वाजता मी व्हिडिओ सोडले दोन तीन, पण ब्लॉग बनवायला नाही वेळ भेटला मला. पण असं पण ब्लॉग बनवायला काय मी बाहेर जात नाही, घरातून उठायचं आणि दारात बनवायचं, नाही तर घरात बनवायचं. तर उशीर झाला म्हणून काय ब्लॉग मी टाकलंच नाही. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे <clears throat> बघा, जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, पण शेवटपर्यंत ऐका. आपण मुलांना जे सांगतो मुलं ऐकत नाहीत. दहातून एखादा मुलगा ऐकत ते आईबापाच्याच मर्जीने चालतात आणि आईवडिलांचं ऐकतात. असे मुलं आहेत की आईवडिलांचं ऐकायचंच नाही. आई काय सांगते, बाप काय सांगते तर नाही ऐकायचं अजिबात. अरे त्या रस्त्याने जाऊ नको, मुद्दाम त्या रस्त्याने जायचं. अरे हे करू नको, ते मुद्दाम ते करायचं. असं काम आहे काय पोरांचं. पण कोणचे पण आईवडील सांगतात ना, चांगल्यासाठीच सांगतात. काही सांगू त्यांनी, मग ते चांगल्यासाठीच सांगतात, कारण की त्यांनी उन्हाळे पावसाळे बघितलेले असतात म्हणून ते तुम्हाला वळण लावायला जातात. पण तुम्ही ऐकताल तर खरं ऐकलं पाहिजे. जो मुलगा आईवडिलांचा ऐकेल ना तोच मुलगा शिक्षित होणार, तोच मुलगा पुढं जाणार. आईवडिलाच्या शब्दाला मानपान देईल ना तोच मुलगा शिक्षित होणार आणि त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार. जो मुलगा आईवडिलाला मानित नाही ना, आईवडिलांना मानपान देत नाही, त्यांना सांभाळत नाही, त्यांचं मन समजून घेत नाही की ह्यांनी आपल्यासाठी काय केलं असन, भले चल काही नाही आमच्याकडं, काही हरकत नाही, काही नसलं जरी पण पण लहानाचं मोठं तर केलं आहे तुम्हाला. हां, तुम्ही उगाच लहानाचे मोठे झाले, असेच झाले का वाऱ्यावर लहानाचे मोठे? तळ हाताचा पाळणा करून लोकांची मोलमजुरी करून तुम्हाला सांभाळायला आहे. आज आमचा अधिकार नाही तुम्हाला बोलण्याचा, हां, आमचा अधिकार नाही तुम्हाला दे घे म्हणण्याचा. हां, तुम्ही एवढे मोठे झाले की तो आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त समजतंय, आमच्यापेक्षा तुम्ही म्हणजे जास्त हे आहेत. हां, ज्या टायमाला आम्ही सांगतो त्या टायमाला ऐकायचं नाही. बाबा इथं जाऊ नको, बाबा वाईट मुलांचे संगत धरू नको, मग मुद्दाम करायचं. आणि नंतर गळ्याशी आल्यावर काय म्हणायचं, तुम्ही आमच्यासाठी काय केलं, तुम्ही काय कमवून ठेवलं आमच्यासाठी, हेच ना. आणि काय कमवून ठेवायचं तुमच्यासाठी? या जगदुनियात आणलं, जगदुनिया दाखवली तुम्हाला, पण ते तुम्हाला नीट बघता येईना.
दुनियामध्ये आणलं तुम्हाला, लहानाचं मोठं केलं, पण त्याचा तुम्हाला लाभ घेता येईना. हं? पिणं, खाणं, ऐश करणं, मजा करणं, हां, हेच जिंदगी तुमची. मित्रांमध्ये फिरणं मस्त आहे. तुम्हाला समजत नाही आई वडील काय सांगतात ते. आणि तुमच्यासाठी काय करायचं, काय करायचं तुमच्यासाठी? आज तुमच्यासाठी आई वडिलांना भीक मागायची पाळी आली, तर तुमच्यासाठी काय करायचं? आणि ते बरं झालं काय केलं नाही तुमच्यासाठी, असल्या मुलांसाठी. हं? आता तुम्हाला मुलं झाल्यावर तुम्ही बघा, तुम्हाला मुलं झाले ना, तुम्ही बघा तुमच्या मुलांसाठी किती करता आणि काय कमवून ठेवता तुम्ही. हं? खरंच हो, आताच काही खरं नाही. आताच आताची पिढी अशी, इथनं पुढची पिढी कशी आहे माहीत नाही. हं? की आई वडिलाला ओळखतात की नाही हे पण सांगता येत नाही. समजत नाही की आई वडिलांना जवळून चालले तर विचारते की नाहीत. पण काही मुलं असे आहेत ना, खूप छान आहेत. आई वडिलांचंच ऐकणार, आई वडिलाच्या म्हणण्यावरच चालणार, विचार करणार की आपली आई काय सांगत होते, आपले वडील काय सांगत होते, ह्या गोष्टीचा विचार करतात काही मुलं. पण काही मुलं ना या कानाने ऐकायचं या कानाने सोडून द्यायचं, चल तुम्ही कोण आणि आम्ही कोण. पण असं नाही होत बाळा. हं? आईचा आशीर्वाद मुलांच्या पाठीमागं नेहमी असावा आणि तिच्या आशीर्वादानेच तुम्ही पुढं चालता. तिच्या मनातून जर एकदम अंतःकरणातून जर तिने तुम्हाला एक खुशीची बात केली या एक आशीर्वाद दिला तर तो आशीर्वाद नक्कीच तुम्हाला लागणार आईवडिलांचा. आणि तिचा जर आत्मा तळमळला, तिने जर आत तळमळून तुम्हाला जर शिव्याशाप दिला ना, तो आई वडिलांचा शिव्याशाप लागतो. एकदम तिला नाही सहन झालं ना, एकदम तळमळून जर ती तुम्हाला बोलली तर नक्की तो शिव्यासराप लागतो आई वडिलांचा. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही लय मोठे झाले, तुम्ही पुढं चालले, पण त्यांचा आत्मा किती तडपतो हे तुम्ही नाही समजून घेत. ठीक आहे, नाही तुमच्याकडे काय चार पैसे द्यायला, मान्य आहे. हं? आता कोण कोणाचं नाही, कोण कोणाला देत नाही ना घेत नाही आता. हं? पैशावर दुनिया चालते. अरे चाललात तर रस्त्याने तोंडाने बोला तरी, नका देऊ घेऊ तुम्ही, पण ती आई वडील आहेत आमचे म्हणून ह्या नात्याने तरी बोला. बहिणी बाळांचा भावांचा प्रश्न तर लांबच राहिला, पण तुम्हाला आई वडील समजाणार. कसली धुंदी आहे डोळ्यावरती. हं? जेव्हा डोळ्यावरली धुंदी उतरल ना तेव्हा सगळं संपलेलं असेल. आलं लक्षात?
समजू नका ही का बडबड करते. ज्याला समजलं ना त्याला समजलं की का बोलते मी आणि खरं आहे का खोटं आहे. काही चुकीचा जर व्हिडिओ असेल ना, खरंच मला कमेंट करून सांगा तुम्ही की ताई तुम्ही हा व्हिडिओ चुकीचा बनवला आहे. आपलं आपलं बघितलं पाहिजे. कोण नाही कुणाचं, मुलं नाही कुणाचे, मुली नाही, कोण नाही कुणाचं. नशिबाने नवरा चांगला असेल तर ठीक आहे, नशिबाने बायको चांगली असेल तर ठीक आहे. हं? या दुनियामध्ये कोण नाही कोणाचं, सगळे आप आपसवर येत, आपले आपले येतं सगळे. लेकरं लहानाचे मोठे करायचे आणि सोडून द्यायचे. ते त्यांचं त्यांचं बघतात, त्यांचे त्यांचे विचार, हां, त्यांच्या त्यांच्या जीवनात ते खुश राहतात. खरं आहे का खोटं आहे? चुकीचं तर नाही काय बोलले ना?